रुपये बक्षीस औदुंबर कुंभार ओंकार यांच्या वतीनं. चला पहिला लवकर, बघता बघता 6:15 झाले. 1000 रुपये नावाचे पैलवान आता कपडे काढून तयारीला लागा. आत्ता आपल्या कुस्तीला प्रारंभ होईल आणि जर आपण याला विलंब केला तर आपली कुस्ती कॅन्सल केली जाईल. मी मगाच म्हटलं होतं, आमचे रावसाहेब शिवाजी भाऊसाहेब हात खिशात घातला आणि आपल्या पैलवानाला विजय झाला म्हणून बक्षीस दिलं. अहो, मैदानात असणारे पंच सुद्धा पोरगा कोणाचा आहे माहित नाही, पण लढतोय कसा म्हणून खिशात हात घालतात. तिकडे लावली संपलेल्या कुस्तीमध्ये आनंदगावचा भीमराव वसनांचा पट्टा काळी लाल परिधान केलेला संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. कुस्तीमध्ये अर्जुन बाबा सेटे पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. धन्यवाद. समाधान हंडे जयराम लोकरे पैलवानसाठी 100 रुपये बक्षीस. या रणधीरे पैलवान, पुढचे पैलवान तयारीला लागा. 1000 रुपये, 1500 रुपये, 500 रुपये, 500च्या काही कुस्ती अजून बाकी आहे. चला पैलवान, वस्ताद बंधू, जरा नोंद घ्या. इथून 8ला जर कुस्ती झाली तर पोरांची तालमीत जायला 10 वाजतील. रोज मैदान आहे आणि तुम्ही या बाजारात रोज आहे. मग 10 वाजता तालमीत गेलेला पोरगा जेवणार कधी? उद्याचा सराव करण्यासाठी तयार होणार कधी? चला लवकर. त्यांना विनंती करतो, चला. धमाल करका सुमित गायकवाड टेंभुर्णी, दोघांनी काळे लाल परिधान केलेलं आहे. दोघंही सारखेच आहेत. बघूया कोण विजय होतोय ते. पांडुरंग बाबा शेटे बसता यांच्याकडून शिवप्रेम पैलवानसाठी 100 रुपये बक्षीस आले. धन्यवाद. मोळी डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये अशोक चंद्रकांत बापू सत्र यांचा पट्टा मोळी डावावरती विजय झालेला. धन्यवाद. अखिल शेख, हात वरती कर अखिल. शुभम मातुर्णे, हात वरती कर.
गार अकोले आणि करकंब अशी कुस्ती. बाबासाहेब लोक यांच्याकडून जयराम सलगर पैलवानसाठी 100 रुपये. धनाजी बाबा वस्ताद यांच्याकडून गंधे पैलवानसाठी 100 रुपये बक्षीस. 1000 रुपये नावाचे पैलवान, 500 रुपये नावाचे पैलवान आता तयारीला लागा. संपलेल्या कुस्तीमध्ये अशोक भाऊ कदम यांचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर सदकर, शिवराज घाडगे. सदकर आलाय. शिवराज घाडगे कुठे आहे? बर. शिवाजी सलगर यांच्याकडून धवल गिड्डे पैलवानसाठी 100 रुपये बक्षीस. सलगर पैलवान आलाय, घाडगे पैलवान काय येत नाही? रिक्षावाले वस्ता जरा पोरं पाठवून द्या. तुमच्या पोराला तालमीत जाऊन जेवायला उशीर होतो. आम्ही काय लेकी घरी गेले की वाढ जेवा म्हणले की आम्हाला जेवायला लागणार, पण त्याला लेकरांना करून खायचं. शिवराज घाडगे तिसरा पुकार. शिवराज घाडगे नसेल तर मयूर सलगरला कुस्ती दिली जाईल आणि पंचाचा निर्णय अंतिम राहील. बघा काय करायचं. हरिभाऊ कदम यांच्याकडून धवल गिड्डेसाठी 100 रुपये बक्षीस. 500 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये. चला पैलवान कपडे काढून बाहेर लागा.
1000 रुपये ते पैलवान तयार व्हायचे. शंभू वाघमारे विरुद्ध सुरेश सलगर, अभिजित शिंदे विरुद्ध सौरभ जाधव, आदित्य शिंदे विरुद्ध किसन चौरे, सागर गायकवाड विरुद्ध रणजित शिंदे, तुषार खटके विरुद्ध सुरेश विकास विरुद्ध राहुल जाधव आणि सुरेश सलगर विरुद्ध योगेश गायकवाड या पैलवानांनी तयार व्हायचे.
शिवराज घाडगे सदगर पैलवान आलाय. घाडगे पैलवान काय येत आहे? वस्ताद कोण आहे घाडगे पैलवानचे? घाडगे पैलवान तिसरा चौथा पुकार आपल्याला. भले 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 भले.
जमलं आवड महाराज. आवाज येत हलगीचा आवाज. लग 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 लग. दमलं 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 बघलं. अरे, तुम्हाला सुद्धा बक्षीस होणार. मोठं नाही बरं का, दूध प्यायला. हो, हो. तुम्हाला सुद्धा बक्षीस होणार. रुद्र माडेकर टेंभुर्णीचा पैलवान आहे. विक्रम खटके, नजीक पिंपरी समाधान.